नमस्कार, स्वातीज किचन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. तर आज आपण बऱ्याच जणांनी रिक्वेस्ट केलेली रेसिपी पाहतोय, ती म्हणजे कोल्हापुरी पांढरा रस्सा. हा मटणाचा पांढरा रस्सा कोल्हापूरच्या अस्सल झणझणीत अशा तांबड्या रस्स्यासोबत दिला जातो. हा पांढरा रस्सा तिखट झणझणीत मटणाच्या रस्स्यासोबत मध्ये मध्ये भुरका मारून पिण्यासाठी खूप मस्त लागतो. याची तशी चव तिखट अजिबात नसते, अगदी माइल्ड टेस्ट असते, पण तरी देखील हा कोल्हापूरच्या थाळीमध्ये अगदी जगप्रसिद्ध झालेला आहे. तर करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. कोल्हापुरी तांबडा रस्सा रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, नक्की चेक करा आणि तुम्ही देखील ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा. इथे मी 1 किलो मटनला मॅरिनेट करण्यासाठी 1.5 चमचा मीठ टाकलंय. आलं आणि लसूण पेस्ट साधारणपणे 1.5 ते 2 टेबलस्पून मी इथे वापरते 1 किलो मटणाला. त्याचसोबत 2 मोठे चमचे म्हणजे टेबलस्पून एवढं दही, हे ऑप्शनल आहे, ते नसेल तर लिंबाचा रससुद्धा तुम्ही लावू शकता. सर्व साहित्य मिक्स करून आपण याला मॅरिनेशनसाठी साधारण 10 ते 15 मिनिट बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथे मी 10 ते 12 काजूचे तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 टीस्पून एवढे पांढरे तीळ, 1 टीस्पून एवढी खसखस घ्यायची आहे. तर या दोन्ही वस्तू आपण भाजून घ्यायच्या आहेत, पण त्याआधी आपण काजू आहेत त्यांना छान गरम पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत, कारण याची आपल्याला नंतर पेस्ट करायची आहे. तर गरम पाण्यात खूप पटकन हे सॉफ्ट होतात आणि पेस्ट देखील छान होते. तर हे आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत एका बाजूला आपण साहित्य घेतलेलं आहे. साधारण 3 मिरच्या मी मध्ये उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, कारण यामध्ये तिखटपणा हलकासा आला तर खूप छान चव येते. तर 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, आणि त्यासोबत गरम मसाले खूप महत्त्वाचे आहेत यामध्ये, त्यामुळेच पांढऱ्या रस्स्याला चव छान येते. तर इथे मी 2 तमालपत्र, 2 इंच दालचिनी, 6 ते 7 मिरे, 6 ते 7 लवंग, 1 बदाम फूल किंवा स्टार फूल, 1 मसाला वेलची आणि 3 हिरवी वेलची घेतलेले आहेत. त्याचं अशा पद्धतीने साल थोडंसं फोडून घेतलंय, त्याने खूप जास्त स्वाद किंवा फ्लेवर आपल्या रश्श्याला येणार आहे. यामधील एखादा मसाल्याचा पदार्थ नसेल तरी हरकत नाही. इथे खोवलेला अर्धा नारळ घेतलेला आहे. अर्ध्या नारळापासून साधारण अर्धा लिटर एवढं नारळाचं दूध निघतं, तर तुम्ही हे खिसून सुद्धा घेऊ शकता. मी इथे खोवून घेतलेला आहे नारळ. आता आपण मटण शिजवण्यासाठी पितळी पातेलं मी घेतलेलं आहे, तुम्ही हवं तर कुकरचा सुद्धा वापर करू शकता. तर यामध्ये शक्यतो तूप वापरतात, पण ते जळू नये, करपू नये म्हणून थोडं तेल टाकून आपण यामध्ये साधारण 2 टीस्पून एवढं तूप टाकायचं आहे. जास्त नाही वापरलं तरी चालतं. तर हे छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा एवढे आपण जिरे टाकायचे आहेत. आता आपण सर्व गरम मसाले यामध्ये परतून घ्यायचे आहेत. इथे आपण मसाले परतताना गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे.
याचसोबत मिरची आणि आपण बारीक चिरलेला कांदा देखील परतून घेणार आहोत. तर छान कांदा टाकल्यानंतर आपण गॅसची फ्लेम थोडीशी वाढवू शकता, पण सतत याला हलवत राहायचं आहे आणि कांदा असा छान एकसारखा असा गुलाबी रंगावरती याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान एकसारखा परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण टाकायचं आहे. तर मटण टाकल्यानंतर सुद्धा आपण साधारण 2 मिनिट मध्यम आचेवरती याला परतून घेणार आहोत. तर यामध्ये बऱ्यापैकी आपण मीठ जेवढं लागणार आहे साधारण 1 ते 1.5 चमचा आपण यामध्ये वापरलेला आहे. तर तुम्हाला जास्त गरजेचं वाटत असेल तर आणखीन वाढवू शकता मीठ. आता आपण मटण शिजवण्याची सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस करतोय, ती म्हणजे पाणी न टाकता आपण खोलगट ताट त्याच्यावरती झाकण ठेवून आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि 5 ते 7 मिनिट याला अजिबात उघडायचं नाही आहे. आणि 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे. तर हे पाणी सुटणं खूप महत्त्वाचं असतं. अशी जर पद्धतीने तुम्ही जर आधी 5-7 मिनिट पाणी न टाकता शिजवून घेतलं तर मटणामध्ये सगळे फ्लेवर किंवा मीठ छान मुरतं. आणि आता आपण जे ताटातलं पाणी आहे गरम झालेलं ते यामध्ये वापरायचं आहे. मध्ये मध्ये पाणी गरम झालं की सतत या मटणामध्ये वापरायचं आहे. जेवढा आपल्याला याला रस्सा करायचा आहे तेवढा अंदाजे. तर सेम साधारण या प्रोसेसमध्ये मध्यम आचेवरती 45 ते 50 मिनिट लागतात शिजण्यासाठी. आता आपण कोरडे मसाले वाटून घेऊया. तर इथे मी भाजलेली खसखस आणि तीळ दोन्ही गोष्टी मी भाजून वापरलेल्या आहेत. तर याला आधी छान पावडर करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, कारण पाणी एकदा टाकलं की हे पावडर होत नाही. आणि त्यामध्ये आता आपण काजू टाकायचे आहेत. तर काजूला भिजवलेलं सगळं पाणी एकदम न टाकता थोडं थोडं आपल्याला टाकायचं आहे. एकत्र जास्त पाणी वापरलं तर यातलं पाणी उडू शकतं किंवा पेस्टसुद्धा खूप जास्त पटकन होत नाही. तर खसखस, तीळ आणि काजू यांची पेस्ट आपली छान तयार झालेली आहे. आता आपण खोवलेल्या नारळापासून दूध काढणार आहोत. तर या खोवलेल्या नारळामध्ये आपल्याला शक्यतो कोमट पाणी वापरायचं. कोमट पाणी वापरून जर मिक्सरमध्ये फिरवलं तर खूप पटकन या नारळातलं दूध वेगळं होतं. तर हे सगळं मिश्रण मी इथे नारळातलं दूध चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने थोडंसं चमच्याने प्रेस करून जर आपण हे गाळलं तर खूप पटकन यातलं दूध वेगळं व्हायला मदत होते. साधारण 3 वेळा मी याच पद्धतीने या नारळामधलं कोमट पाणी टाकून दूध काढून घेणार आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे सुती फडक्यामधून गाळूनसुद्धा घेऊ शकता. तसं देखील तुम्हाला जसं सोपं पडेल ती पद्धत तुम्ही वापरू शकता याला. तर हे साधारण अर्धा लिटर नारळाचं दूध आपलं तयार झालेलं आहे. आता मटण आपल्याला शिजलं की नाही ते चेक करायचं आहे. तर साधारण 45 मिनिटांनी यामध्ये मी पुन्हा थोडंसं मीठ टाकून गरम केलेलं आहे, मला कमी वाटलं म्हणून. आणि आता आपण या ताटावरचं पाणी टाकून आपण शिजलंय की नाही मटण ते चेक करायचं आहे. साधारण 45 ते 50 मिनिटांमध्ये पातेल्यामध्ये छान शिजतं. तर हे मटण आपलं छान सॉफ्ट असं शिजलेलं आहे. आता आपण याचा गॅस बंद करायचा आहे. आता मी हे मटणाचं पाणी पांढरा रस्सा बनवण्यासाठी वेगळं काढून घेणार आहे. हे साधारण 0.75 लिटर एवढं पाणी मी वेगळं काढलेलं आहे. यामध्ये पीसेस तुम्हाला लहान मुलांना किंवा तुम्हाला आवडत असतील तर काढून ठेवू शकता. तर उरलेलं जे मटण आहे त्याचा मी कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण करणार आहे. आता आपण पांढऱ्या रस्स्याची तयारी करूया. तर इथे मी अर्ध तूप आणि अर्ध तेल टाकलेलं आहे, साधारण 2-2 चमचे. ते गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. तर इथे गॅसची फ्लेम मंद करायची आहे आपल्याला. त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, जर तुम्हाला आवडत असेल आणखीन तिखटपणा तर, आणि अगदी पाव टीस्पून एवढं आलं लसूणची पेस्ट आपण यामध्ये छान परतून घेणार आहोत. आलं लसूण छान अशी खमंग अशी परतून झाली की त्यामध्ये आपल्याला काजू, तीळ आणि खसखसची पेस्ट टाकायची आहे. तर ही पेस्टसुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवरती परतून घ्यायची आहे, कारण हे खाली चिकटण्याची शक्यता असते. आणि अगदी साधारण 10 सेकंद परतलं की त्यामध्ये आपल्याला नारळाचं दूध टाकायचं आहे. नारळाचं दूध टाकल्यानंतर उकळी आल्यानंतर सतत ढवळत राहायचं, कारण हे फुटू शकतं. आता यामध्ये अंदाजे आपण मीठ टाकायचं आहे. तुम्ही इथे चव घेऊन सुद्धा मिठाचा वापर करू शकता. आता साधारण छानसं पातळसर आपलं हे पिण्यासाठी योग्य असेल असं झालेलं आहे. तुम्ही पहा, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही आहे. आता इथे आपण हे मटणाचं पाणी यामध्ये मिक्स करणार आहोत. तर इथे जरूर लक्षात ठेवा, पाणी यामध्ये ॲड करायचं नाही. जास्त जर पाणी झालं तर मटणाची जी या रश्श्याला चव येते ती येणार नाही. आता उकळी आली की याला झाकण ठेवून मंद आचेवरती आपल्याला 7-8 मिनिट उकळून द्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाल्यांचे फ्लेवर या रश्श्यामध्ये उतरतील. 7 ते 8 मिनिटांनंतर मस्त असा खमंग असा सुगंध येत आहे छान, आणि हे कोल्हापुरी पांढरा रस्सा आपला मस्त पिण्यासाठी छान तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा तरी घरी ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून साईडचं घंटीचं बटन जरूर प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.